श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणेश चतुर्थीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो ही गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन माहितीच्या व्हिडिओला सुरुवात करते. गणेश चतुर्थीनंतर तिसऱ्या दिवशी गौरीचे आगमन होते. 3 दिवस चालणारा हा उत्सव मोठ्या आनंदात आणि जल्लोषामध्ये साजरा केला जातो. भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रात गौरी आवाहन केले जाते. गौरी एकटी येत नाही तर त्या दोघी बहिणी मिळून एकत्र येतात, म्हणून त्यांना ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठा गौरी असे म्हणतात. गौरी ही गणपतीची आई म्हणजे साक्षात माता पार्वती आहे आणि कनिष्ठा ही माता लक्ष्मीची थोरली बहीण मानली जाते. प्रत्येक घरामध्ये आपापल्या चालीरीती, कुळधर्म, कुळाचार यांचे पालन करूनच गौरीचे आवाहन, पूजन केले जाते. काही घरांमध्ये गणपती बसवत नाहीत, परंतु गौरी बसवतात. गौरी या आवर्जून सर्वीकडे बसवल्या जातात. माहेरवाशीण मानल्या जाणाऱ्या गौरींचा सर्वांच्या घरामध्ये अतिशय मनोभावे पाहुणचार केला जातो. काही ठिकाणी गौरीला महालक्ष्मी असे देखील म्हणतात. गौरी आगमनाच्या दिवशी महालक्ष्मीची स्थापना करतात. तसेच गौरी या सणासाठी मुली माहेरी देखील जातात. कोकणामध्ये किंवा इतर काही भागांमध्ये फुलांच्या गौरींची पद्धत आहे. नदीवरून 5 खडे आणि गौरीची फुले आणली जातात. त्या फुलांची घरी आणल्यावर पूजा केली जाते आणि गौर बांधतात. तिला 7 साडी घातली जाते, दागिने घातले जातात, मुखवटे बांधले जातात. बऱ्याच भागामध्ये लाकडी गौरी असतात, मुखवटे असतात. दरवर्षी त्यांना नवीन साडी नेसवून अगदी देवाप्रमाणे नटवतात आणि प्रत्येक महिला आपल्या घरातील गौरीचा साज शृंगार अगदी मनोभावे प्रेमाने करत असतात. यंदा 2025 मध्ये रविवारी 31 ऑगस्ट 2025 रोजी गौराईचे आगमन होणार आहे. सोमवारी 1 सप्टेंबरला गौरीचे पूजन आणि नैवेद्य असणार आहे. त्याचबरोबर 2 सप्टेंबरला गौराईचे विसर्जन होणार आहे. आणि आज म्हणून आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या घरामध्ये गौराईचे आगमन कोणत्या शुभ मुहूर्तावर करावे, तसेच या दिवशी कोणती वेळ अशुभ असणार आहे. या अशुभ काळामध्ये आपल्याला चुकूनही गौरी मातेचे आवाहन करायचे नाही, आपल्या घरामध्ये गौरीला आणायचे नाही. कारण प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ असा राहू काळ हा असतोच असतो आणि राहू काळ हा प्रत्येक शुभ कार्यासाठी, प्रत्येक पूजेसाठी अशुभ मानलेला आहे. म्हणून धार्मिक मान्यतेनुसार कोणतेही धार्मिक कार्य हे राहू काळामध्ये केले जात नाही, वर्ज्य असते. म्हणून या ज्येष्ठा गौरी आगमनाच्या दिवशी कोणती वेळ ही राहू काळ असणार आहे, शुभ मुहूर्त कोणते असणार आहेत, तसेच गौराई पूजन करण्यासाठी देखील कोणता शुभ मुहूर्त असणार आहे, त्याचबरोबर गौराई विसर्जन करण्याचा देखील कोणता शुभ मुहूर्त आहे आणि कोणत्या वेळेमध्ये गौराईचे विसर्जन करायचे नाही या संबंधीची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की. त्याचबरोबर आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब. तर पहा, भाद्रपद महिन्यातील सप्तमी, शुक्ल पक्षातील सप्तमी या तिथीला गौरीचे आवाहन होते. यंदा गौरी आवाहन हे 31 ऑगस्ट रोजी आहे. या दिवशी महिला गौरी मातेची मूर्ती आपल्या घरी आणतात. देवीची मूर्ती आपल्या घरात आणण्यापूर्वी लक्ष्मीच्या पावलांचे ठसे आपल्या पूर्ण घरभर अंगणात काढले जातात आणि त्याच्यानंतर देवीची मूर्ती ही सुपामध्ये तांदूळ ठेवून त्याच्यावर ठेवून तिला घरात घेऊन येतात. तर ज्येष्ठा गौरी आवाहन हे रविवारी 31 ऑगस्ट रोजी या दिवशी गौरीचे आवाहन हे संध्याकाळी 5 वाजून 25 मिनिट
या काळापर्यंतच करायचा आहे.
वाजून 25 मिनिटांपर्यंत अनुराधा नक्षत्रात असणार आहे. गौरीचे आगमन या नक्षत्रात करावे असे म्हटले जाते, म्हणून ऑगस्ट रोजी रविवारी 5 वाजून 25 मिनिटांपर्यंत गौरीचे आवाहन करायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी राहुकाळ असणार आहे तो दुपारी 5 वाजून 8 मिनिटांपासून ते संध्याकाळी 6 वाजून 44 मिनिटांपर्यंत असणार आहे. राहुकाळ हा एक अत्यंत अशुभ काळ मानला जातो. या राहुकाळामध्ये कोणतीही पूजा करायची नाही, म्हणून चुकूनही या राहुकाळामध्ये गौरी घरामध्ये घ्यायची नाही. शास्त्राकाळामध्ये सांगितलेले आहे की आपल्याला राहुकाळामध्ये कोणतेही पूजा शुभकार्य करायचे नाही. या काळामध्ये केली गेलेली पूजा ही अशुभ ठरते. त्या पूजेचे आपल्याला कोणतेही फळ प्राप्त होत नाही. म्हणून तुम्ही सर्वांनी आपापल्या शहराची कॅलेंडरनुसार जो राहुकाळ दिलेला आहे तो राहुकाळ नीट पाहून घ्यायचा आहे आणि त्यानुसार तुम्हाला तुमच्या घरामध्ये ज्येष्ठा गौरीचे आगमन करायचे आहे. यानंतर 1 सप्टेंबरला म्हणजे सोमवारी गौरीपूजन असणार आहे. तर गौरीपूजन करण्यासाठी शुभ मुहूर्त सकाळी 5 वाजून 59 मिनिटांपासून ते संध्याकाळी 6 वाजून 43 मिनिटांपर्यंत आहे. गौरी पूजेसाठी एकूण कालावधी 12 तास आणि 43 मिनिटांचा आहे. परंतु या 12 तासामध्ये तुम्हाला दुपारी 12 वाजून 44 मिनिटांनी ते संध्याकाळी 6 वाजून 19 मिनिटांपर्यंत राहुकाळ असणार आहे आणि म्हणून हा राहुकाळ सोडून तुम्हाला गौरीचे पूजन आहे ते करायचे आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे प्रत्येक शहराचा जो राहूकाळ आहे तो थोडाफार वरखाली होऊ शकतो, त्यामुळे ती वेळसुद्धा तुम्हाला कॅलेंडरमध्ये नीट बघून घ्यायची आहे आणि त्यानुसार तुम्हाला गौरीचे पूजन करायचे आहे. यानंतर 2 सप्टेंबरला मंगळवार आहे आणि या दिवशी गौरी विसर्जन आहे. या दिवशी गौरी मातेचं विसर्जन करण्यासाठी शुभ मुहूर्त सकाळी 6 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजून 41 मिनिटांपर्यंत असणार आहे आणि या वेळेमध्ये तुम्ही गौरी विसर्जन करू शकता. या दिवशी संध्याकाळी 6 वाजून 55 मिनिटांपर्यंत ज्येष्ठ नक्षत्र जे आहे ते संपते, त्यामुळे आपल्याला या 2 सप्टेंबरला म्हणजे मंगळवारी संध्याकाळी 6 वाजून 41 मिनिटांपर्यंत गौरी विसर्जन करायचे आहे. तसेच 2 सप्टेंबरचा राहुकाळ असणार आहे तो दुपारी 3 वाजून 8 मिनिटांपासून ते 4 वाजून 42 मिनिटांपर्यंतचा राहणार आहे. म्हणून या राहू काळामध्ये गौरी विसर्जन आपल्याला करायचे नाही. हा राहू काळ सोडून तुम्ही दिवसभरामध्ये गौरी विसर्जन करू शकता. गौरी मातेला लक्ष्मीचे, संपत्तीचे, समृद्धीचे प्रतीक मानले जाते. गौरीची पूजा केल्यामुळे पूर्ण कुटुंबात सौभाग्य, वैवाहिक आनंद, संपत्तीमध्ये भरभराट, ऐश्वर, समृद्धी येते असे म्हटले जाते. पौराणिक कथेनुसार जेव्हा स्त्रिया राक्षसाच्या अत्याचाराने त्रस्त झालेल्या होत्या तेव्हा त्यांनी देवी गौरीचा आश्रय घेतला होता आणि गौरी देवीने त्यांचे रक्षण केले, वाईट शक्तींचा नाश केला. तेव्हापासून हा सण सुरक्षितता, आनंद आणि वैवाहिक समृद्धीसाठी अगदी आनंदाने, उत्साहाने साजरा केला जातो. या गौरी आवाहनामध्ये काही चुका ज्या आहेत त्या करू नये. गौरीच्या आव्हानाच्या वेळेस स्वच्छता पाळावी. गौरी आव्हानाचा आगमनाचा मुहूर्त कधीच चुकवू नये. नित्यनेमाने पूजा करावी. पूजा करताना कोणतीही चूक होणार नाही ह्याची दक्षता घ्यावी. पावित्र्यतेची विशेष काळजी घ्यावी. मांसाहार करणे अजिबात योग्य नव्हे. मांसाहार कडकडीत वर्ज्य करावे. तर अशी ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला
पर्यंत शेअर
व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जेणेकरून गौरी मातेचे आगमन कोणत्या शुभ मुहूर्तावर करायचे आहे हे सर्वांना कळेल.
व्हिडिओ
त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीच्या व्हिडिओसोबत. Thanks for watching. Please like, share and subscribe for more videos.